हॅलो यूट्यूब फॅमिली, आज बनवली झणझणीत अशी सुक्या झिंग्यांची चटणी. तर चला मग रेसिपी बघू. ह्यासाठी घेतली होती मी सुके झिंगे, व्यवस्थित निवडून घ्यायचे. नंतर घेतली होती कोथिंबीर, हिरवी मिरची, 2 कांदे, 3 टमाटर. झिंग्यामध्ये 10 मिनिटासाठी पाणी घालून ठेवायचं, म्हणजे आपले झिंगे व्यवस्थित भिजेल आणि थोडे फुगून येतील, त्यासाठी त्याच्यामध्ये पाणी घालायचं. एक साईड ठेवून द्यायचं. नंतर इथं हिरवी मिरची कट करून घ्यायच्या. हिरवी मिरची, कांदा, टमाटर असं मी हे सगळं कट करून घेतलं होतं. आणि हे कट होईपर्यंत आपले झिंगे पण व्यवस्थित भिजेल पाण्यामध्ये, म्हणजे खाण्यासाठी त्याची ओली टेस्ट आपल्याला ह्या भाजीमध्ये इथं येईल, ते व्यवस्थित भिजले की. नंतर कोथिंबीर पण बारीक चिरून घेतली मी इथं. चला मग कढाई ठेवायची तापायला, त्यात घालायचं तेल. नंतर लसण बारीक केलेला मीडियम साईजमध्ये, जास्त पण बारीक करायचा नाही. नंतर घालायची हिरवी मिरची, ती दोन्ही व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे. नंतर घालायचा कांदा, तो पण सोनेरी कलर होईपर्यंत फ्राय करायचा आहे आपल्याला. 5 मिनटं इथं असं फ्राय करून घ्यायचा. नंतर घालायचा टमाटर, तो पण व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा. सर्व फ्राय झाल्यानंतर घालायची हळद, ती पण 1 ते 2 मिनटं फ्राय करून घ्यायची. नंतर घालायची लाल तिखट. लाल तिखट मी ते थोडंच घातलं, म्हणजे आपण पहिले अगोदर ती हिरवे मिरची वापरले त्याच्यामध्ये. नंतर झिंगे असे भिजल्यानंतर व्यवस्थित चोळून घ्यायचे, म्हणजे जी माती वगैरे लागेल असते ती निघून जाते. नंतर घालायचे आपल्या फ्राय झालेल्या टमाटा, कांदा, मिरचीमध्ये. नंतर घालायचं चवीनुसार मीठ, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. छान इथं कलर आला होता आता. नंतर वरून घालायची थोडी कोथिंबीर.
ती पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. मी इथं पाणी नाही घातलं, म्हणजे माझे मी झिंगे भिजू घातले होते म्हणून इथे मी पाणी नाही घातलं. छान असं 10 मिनटं आता मंद आचेवर आपल्याला झाकण ठेवून वाफेवर होऊ द्यायचे. 10 मिनटानंतर तुम्ही बघू शकता आपल्या इथं झिंग्याच्या चटणीचा कलर चेंज झाला होता आणि एका डिशमध्ये काढून घेतली. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.